सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. साधारणपणे 10 जून या तारखेला आपण आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून रताळ पिकाची लागवड करण्याचा निर्णय आपण घेतला आणि 10 जूनला आपण ही लागवड आपल्या शेतामध्ये केलेली होती. आणि आज प्रामुख्यानं बरोबर 4 महिन्यानंतर आज आपण अगदी या पिकाचं जे हार्वेस्टिंग आहे ते आपण या ठिकाणी आज सुरू केलेलं आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे इकडे या बाजूला जवळजवळ आपण 15 गुंठ क्षेत्रामध्ये हा पहिला प्लॉट आपण रताळांचा केलेला होता आणि याच प्लॉटचं हार्वेस्टिंग आज आपण सुरू करतो आहोत. साधारणपणे अगदी दोनच सऱ्या आपण या ठिकाणी काढायला सुरुवात केली आणि आपण पाहू शकता अतिशय मॅसिव्ह आणि साधारणपणे अतिशय सेंद्रिय पद्धतीने तयार केलेलं हे जे रताळ आहे अतिशय चांगल्या पद्धतीने हे वाढलेलं आहे आणि त्याचंच हार्वेस्टिंग आज आपण करतो आहोत. आंबा पिकामध्ये जरी आपण आंब्याची बाग आपण जरी आपल्या शेतामध्ये लावली असली तरी साधारणपणे 2 सरींच्या मध्ये असणारं जे 15 फूट अंतर आहे या अंतरामध्येच आपण या ठिकाणी हे रताळांच्या पिकांची लागवड आपण केलेली आहे होती आणि त्याचं हार्वेस्टिंग आता आपण करतो आहोत. आपण पाहू शकता जर चांगल्या पद्धतीनं हे जर हार्वेस्टिंग आपण केलं तर चांगल्या दर्जाची रताळ सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. रताळ साधारणपणे हे 4 महिन्यांचं हे पीक आहे. आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल चौथ्या महिन्यापर्यंत या रताळाच्या झाडाची जी पानं असतात ती पानं या ठिकाणी पिकले पिवळ्या रंगाची व्हायला सुरुवात होतात आणि त्याचवेळी आपण जर त्याचं हार्वेस्टिंग जर केलं तर अशा पद्धतीनं अतिशय चांगल्या दर्जाची रताळं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. साधारणपणे एक गुंठ क्षेत्रामध्ये जवळजवळ 800 वेल या ठिकाणी आपल्याला मिळतात, बसतात. आणि जर प्रति आपण आता मी आपल्या समोर आत्ताच या ठिकाणी एक वेल ज्या ठिकाणी आपण तो लावला होता मी या ठिकाणी आपल्यासमोर दाखवतो आहे. <coughs> जर चांगल्या पद्धतीनं जर खतांचं व्यवस्थापन जर आपण केलेलं असेल, पाण्याचं जर उत्तम नियोजन असेल आणि जर सेंद्रिय पद्धतीनं ऑर्गॅनिक मेथडने जर आपण ही रताळांची लागवड केलेली असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्पादन देखील येत असतं. ॲटलिस्ट रताळाच्या एका वेलीपासून जवळजवळ साधारणपणे 800 ते 1000 ग्रॅम म्हणजे जवळजवळ 1 किलोभर रताळ तरी आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं मिळू शकतं. आणि आपण जर हिशोब केला तर एका गुंठ्यामध्ये जवळजवळ 800 वेल या ठिकाणी बसतात आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्या सर्वांना या रताळ लागवडीपासून या ठिकाणी प्रामुख्यानं मिळत असतं.
प्रत्यक्षामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की साधारणपणे मुख्य वेलीपासून तयार झालेलं जे मुख्य जे खोड आहे, ज्याला आपण स्वीट पोटॅटो असं म्हणतोय, तो साधारणपणे जर अशा आकाराचा असा असला तर ॲटलीस्ट साधारणपणे 800 ते 700 ग्रॅमपर्यंत हे जाऊ शकतं. साधारणपणे काही रताळ अशी पण आहेत ज्याच्यामध्ये आणखीन त्याचा आकार हा लांबट किंवा भरीव असू शकतो. जर योग्य नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीनं आपण सुद्धा या ठिकाणी ही रताळाची लागवड आपल्या शेतामध्ये करू शकता आणि एक चांगलं उत्पन्न मिळवून देणारं असं हे पीक आहे. आपण मुख्य पीक असेल किंवा आंतरपीक असेल, या दोन्ही पद्धती म्हणून जर आपण या ठिकाणी जर रताळांची लागवड केली तर नक्कीच आपल्या सर्वांना ही खूप फायदेशीर ठरू शकते.